नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या सव्वीस सप्टेंबर वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे ललिता पंचमी. या दिवशी आदिशक्ती देवी ललिता ही दहा महादेवीपैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी खूप शुभ मानले जाते आणि फलदायी मानले जाते. हा दिवस लक्ष्मी देवीला समर्पित केला जातो. या दिवशी आपल्या दुर्गा देवीचे रूप जे आहे ते पाचवे रूप म्हटले गेलेले आहे कुष्मांडा देवी. या देवीची पूजा केली जाते. यावर्षी ललिता व्रत जे आहे ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पाळायचे आहे. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा अर्चना केल्याने आपल्या घरामध्ये आणि देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळत असतात आणि जीवनात आनंद नेहमी आपल्या घरामध्ये भरून राहतो, सुख समृद्धीने भरलेले राहते. जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचं एक रूप आहे. आपोआप सर्व दुःखाचे निवारण करत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी आणून देत असते. हा सण पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. देवी ललिता ही शक्ती आणि दुर्गा देवीचा अवतार आहे. नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते आणि या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले गेलेले आहेत. तर ललिता पंचमीच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने आपल्या मुलांच्या व आपल्या जीवनामध्ये आनंद, बुद्धी, धनप्राप्ती होते. ललिता पंचमीच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. मुलांच्या अनेक अडचणी, दुःख दूर होतात. त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत असते. त्यांचा चिडचिडपणा कमी होत असतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील दुःख संकटही दूर होतात आणि कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत असते. मुलाच्या अभ्यासामध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये किंवा दहावी असेल, बारावी असेल यामध्ये टक्केवारी चांगली पडते. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, तुम्ही सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. कारण या ललिता पंचमीची जी तिथी आहे ती शुक्रवारी आहे आणि शनिवारीसुद्धा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी पावनदिनी त्रिपुरा सुंदरी ललिता देवीच्या आशीर्वादाने शुभ कल्याण होणार आहे. महानवमी पूर्वी अर्थात ललिता पंचमी ते अष्टमी या काळात शुभ योगाचा भव्य संगम तयार होत आहे. तर या दिवशी बुधादित्य राजयोग तयार होणार आहे. धनयोग, भद्रा राजयोग, सामयोग आणि वरिष्ठ योग जे आहे ते जुळून येणार आहे. असे पाच योग तयार होणार आहे.
शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत का साजरे केले जाते? तर या दिवशी असं म्हटलं जाते की आपल्या मुलांच्या व आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी आणि त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागावं. तर पहा, आपल्या घरामध्ये जेव्हा कुलदेवीचा आशीर्वाद असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. ललिता देवीला दहा महादेवीपैकी एक म्हटले गेलेले आहे. त्या सतीचे रूप आणि चंडीचे स्थान प्राप्त केलेले आहेत. ललिता पंचमीची हे ललिता व्रत कसे करावे आणि कोणत्या वेळेत करावे? आणि पहा, पंचमी तिथीचा प्रारंभ जो आहे तर सव्वीस रोज सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून तेहतीस वाजता सुरू होणार आहे. तर सप्तमी सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून तीन वाजता समाप्ती होणार आहे. म्हणून या दिवशीचा अभिजित मुहूर्त अकरा वाजून अठ्ठावन्न म्हणून या दिवशीचा अभिजित मुहूर्त अकरा वाजून अठ्ठावन्न ते बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत लाभदायी म्हटला गेलेला आहे. मुलाच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम गंगाजल, गोमूत्र आणि थोडंसं हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर एक तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर या दिवशी जो नैवेद्य आहे तर तो गूळ आणि जे मालपुआ आहे याचा नैवेद्य ठेवायचा आहे. हिरव्या रंगाची साडी पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीने परिधान केलेली आहे, म्हणून आपल्याला या दिवशी कुष्मांडा देवीने जी हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली आहे तो रंग आपल्याला घालायचा आहे. तर देवी कुष्मांडाचे पूजन कशा पद्धतीने आहे? तर या दिवशी गोड भजी, मालपुवा, त्याचबरोबर या दिवशी अबोलीचे फुले जे आहे किंवा करडा असेल, जाईजुई मोगरा फुलांची हार आपल्याला देवीला अर्पण करायची आहे, माळ तयार करून घालायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दुर्गा देवीच्या या मंत्राचा जप करायचा आहे. ओम देवी कुष्मांडा देवे नमः किंवा नव्याण्णव मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर ललिता पंचमीच्या दिवशी हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, मुले अभ्यासात कमजोर राहतात, हट्टीपणा करायला लागतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही. हा दिवा त्यांच्या यशप्रगतीसाठी व त्यांच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे न येता ते काम पूर्ण होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. त्यांचे प्रगतीचे मार्ग जे आहे ते मोकळे होण्यासाठी आणि त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी किंवा दहावी बारावी असेल त्यामध्ये टक्केवारी जी आहे नव्वदपेक्षा जास्त मिळण्याकरिता हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरात अखंड लक्ष्मी व घरात पैसा जो आहे हा स्थिर राहत असतो. आणि त्याचबरोबर घरातील जेवढे नकारात्मकता आहे, दोष आहे किंवा विघ्न आहे मुलांचे, ते दूर होत असतात. पहा, मुलं आपलं ऐकत नाही किंवा चिडचिडपणा करायला लागतात.
या नऊ दिवसामध्ये आपण त्यांना कितीही बोलले किंवा दुर्गादेवीची सेवा करण्यासाठी आपण कितीही बोलत असेल, आरती करण्यासाठी ये म्हणत असेल तरीही येत नाही. कारण मुलं जे आहे ते चिडचिडपणा करायला लागतात, आपलं कोणतंही काम जे आहे ते ऐकत नाही, सांगितलेलं ऐकत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. त्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो सांगितला गेलेला आहे वास्तुशास्त्रामध्ये. म्हणून हा उपाय आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी किंवा या दोन्ही वेळेमधून तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, ललिता पंचमीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्या मुख्य उंबरवट्यावर गोमूत्र, गंगाजल आणि त्रुटी जे आहे, हळद जे आहे याचं पाणी करून शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये तुळशीच्या पानाने हे पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होते आणि घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते. म्हणून काय करायचं आहे, या दिवशी या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. ज्या ठिकाणावर आपण पूजा मांडलेली आहे देवीची पूजा आपल्याला करायची आहे, घटाची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना लाल फुले, लाल वस्त्र, कुंकुम, रोली, अक्षता अर्पण करायचे आहे. कुंकू, हळद आणि जे तांदूळ आहे ते अखंड अर्पण करायचे आहेत. या दिवशी ललिता सहस्त्रनाम व ललिता त्रिशती यांचे पठण करायचे आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. तर दिवा लावत असताना त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. इथे अखंड दिवा तुम्ही लावलेला आहे तरीही आपल्याला हा दिवा जो आहे तर हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. तर या दिवशी एक प्लेट घ्यायची आहे स्वच्छ, त्यावर आपल्याला काय करायचं आहे, स्वस्तिक कुंकाच्या साहाय्याने काढायचं आहे आणि हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर मूठभर धने टाकायचे आहे. तर पहा, धने जे आहे हे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करून घेतात. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते, ती घर सोडून कधीही निघून जात नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक तयार हो आपल्या घरामध्ये सकारात्मकता तयार होते. सर्व दोष मुलांचे निघून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून धने जे आहे हे आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी आणि आपल्या मुलांची कोणत्याही शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी या दिवशी धने जे आहे ते प्लेटमध्ये ठेवले जातात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, प्लेटमध्ये धने जे आहे ते ठेवायचे आहे आणि त्यावर एक मातीची पंती जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध तूप जे आहे टाकायचं आहे गाईचं. त्यानंतर दोन वाती आपल्याला टाकायचे आहे, जे जीवांचे आणि शिवाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर काय करायचं आहे, या वातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक लवंग आणि एक वेलची जी आहे ती टाकायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते. तर या दिवशी मुलाला आसनवर बसवायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, मध घ्यायचा आहे एका वाटीमध्ये, एक तुळशीची काडी घ्यायची आहे आणि या तुळशीच्या काडीने आपल्याला मधात बुडवून घ्यायची आहे ही तुळशीची काडी. आणि त्यानंतर या काडीने आपल्याला मुलाच्या जिभेवर ए हे जे अक्षर आहे, हे यंत्र आहे तर हे आपल्याला मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे, ज्यामुळे मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते आणि धनप्राप्तीचे योग जे आहे ते जुळून येत असतात. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, मुलाला आसनावर बसून हा मंत्र लिहिल्यानंतर आपल्याला हा मंत्र लिहित असताना आपल्याला काय करायचं आहे, हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तर आज कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, तर कुष्मांडा देवीचा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा तुमच्या कुलदेवतेचा मंत्र शक म्हणू शकता किंवा गायत्री मंत्र म्हणू शकता. या तिन्हीमधील एक मंत्र आपण जेव्हा हे यंत्र हे मंत्र जेव्हा आपण मुलाच्या जिभेवर लिहित असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला या दिवशी ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशक्ती याचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक पठण करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला महालक्ष्मी अष्टकम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला अखंड असाच चालू ठेवायचा आहे. सकाळी लावलेला असेल तर संध्याकाळपर्यंत आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, यातील जी वेलची आणि लवंग एक टाकलेली आहे तर ती संध्याकाळी काढायची आहे. नंतर एक गौरीचं खांड घ्यायचं आहे, त्यावर पाच कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे वेलची आणि लवंग जी दिव्यामध्ये टाकलेली आहे सकाळी ती काढून घेतल्यानंतर या गौरीच्या खांडावर आपल्याला हे दोन्ही लवंग जे आहे आणि जे कापूर टाकलेला आहे आणि त्याचबरोबर जी वेलची टाकलेली आहे ती घ्यायची आहे आणि कापूर प्रज्वलित करून सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. आणि माझ्या घरातील दुःख संकट निघून माझ्या मुलाची भरभरून प्रगती होऊ द्या असं सरस्वती माता, लक्ष्मी माता आणि आपल्या कुलदेवतेला बोलायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. अशा पद्धतीने हा दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. अखंड दिवा असाच चालू ठेवायचा आहे. हा दुसरा दिवा जो आहे हा आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे न यावे त्यासाठी लावायचा आहे. हा जेव्हा दिवा विझेल तेव्हा विझू द्यायचा आहे, पण सकाळ ते संध्याकाळ वाजेपर्यंत हा दिवा असाच चालू ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.